8 मे 2020 रोजी महाराष्ट्रात विधान परिषदेची निवडणूक लागली. भाजपतर्फे दिल्लीहून निश्चित होऊन येणाऱ्या 4 उमेदवारांमध्ये भाजपच्या वैद्यकीय आघाडीचे महाराष्ट्राचे प्रमुख डॉक्टर ajit gopchade यांचं देखील नाव होतं. पक्षाच्या वतीने त्यांनी अधिकृतरित्या निवडणूक आयोगाकडे अर्ज केंद्रीय व राज्यस्तरीय नेत्यांच्या उपस्थितीत भरला. अर्जाची छाननी झाली व पडताळणी झाल्यावर अर्ज वैध ठरला. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील वैद्यकीय क्षेत्रातील भाजप कार्यकर्त्यांमध्ये आणि स्वयंसेवकांमध्ये एक चैतन्याचं वातावरण निर्माण झालं. आपल्यातील एक डॉक्टर राज्याच्या आणि देशाच्या सेवेसाठी निवडला गेला याचा आनंद अधिक होता. पुढील 2-3 दिवसात राजकीय घडामोडी घडल्या आणि निवडणुकीला काही तास शिल्लक असताना डॉक्टर ajit gopchade यांना पक्षाने अर्ज मागे घेण्यास सांगितलं. हा पक्षाचा आदेश शिरसावंद्य मानून डॉक्टरांनी कुठलीही प्रतिक्रिया न देता व पक्षहित डोळ्यासमोर ठेवून अर्ज मागे घेतला. कोरोना या जागतिक महामारीच्या काळात वैद्यकीय क्षेत्राची जबाबदारी असल्याने त्यांनी दुसऱ्या क्षणी मुंबईतील धारावी व उपनगरातील जनकल्याण समिती, रासव संघ व भाजप वैद्यकीय आघाडीचे सेवा कार्यांमध्ये स्वतःला झोकून दिले. कोरोना भारतात 2 वर्ष थैमान घालत होता. त्या काळात भाजप वैद्यकीय आघाडीच्या माध्यमातून नगर, प्रभाग आणि गाव पातळीवरील वैद्यकीय क्षेत्रातील कार्यकर्ते व सेवाकर्मींची टीम उभी करून जनसामान्यांपर्यंत रुग्णसेवा सुलभतेने कशी पोहोचवता येईल या दृष्टिकोनातून विविध डॉक्टर्स, दंतशल्य चिकित्सक, पॅरामेडिक, फार्मासिस्ट, नर्सेस, आरोग्यसेवक यांना एका छत्राखाली आणून प्रत्येक गावागावांमध्ये छोटे छोटे समूह निर्माण करण्याचे काम करत होता. सेवा कार्याच्या रूपाने त्यांना एका सूत्रामध्ये बांधण्याचे काम डॉक्टर ajit gopchade यांनी केले. सहसा देशातील राजकीय क्षेत्रांमध्ये अशी स्थिती अपवादानेच आढळून येते. एखाद्याला दिलेले पद काढून घेतल्यानंतर असंतोष व बंडखोरीच्या ठिणग्या पडलेलीच उदाहरणं जास्त आहेत. परंतु राजकारणातील परिस्थिती बघता ही घटना अभूतपूर्व मानावी लागेल, कारण सामान्यतः काही व्यक्ती आपल्या कार्याला सोडून हिरमुसून घरी बसतात किंवा राग व्यक्त करतात, असंतोष दर्शवतात. डॉक्टर गोपछडे मात्र हिरिरीने पुन्हा जोमाने कामाला लागले. ajit gopchade Bharatiya Janata पक्षात डॉक्टर सेलचे प्रदेशाध्यक्ष म्हणून कार्यरत आहेत. ajit gopchade नेहमीच नांदेडमध्ये लोकसभा आणि नायगाव विधानसभेसाठी चर्चेत राहिलेत. त्यांना आता भाजपकडून राज्यसभेची संधी मिळाली आहे. डॉक्टर गोपछडे यांचे मूळ गाव कोल्हे बोरगाव. त्यांचे वडील प्राध्यापक माधवराव गोपछडे तर काका प्राचार्य गोविंदराव गोपछडे हे होते. गोपछडे कुटुंब नेहमीच सामाजिक आणि शैक्षणिक कार्यात अग्रेसर होते. या संस्कारक्षम कुटुंबात जन्म घेतलेल्या डॉक्टर गोपछडे यांचे 12वीचे शिक्षण नांदेडला यशवंत महाविद्यालयात झाले. त्यानंतर त्यांनी छत्रपती संभाजीनगर येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात MBBS तर पदव्युत्तर शिक्षण अंबेजोगाई येथील स्वामी रामानंद तीर्थ वैद्यकीय महाविद्यालयात केले. महाविद्यालयात असताना त्यांनी प्रमोद महाजन, गोपीनाथ मुंडे तसेच नितीन गडकरी यांच्या संपर्कातून अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेतही काम केले.
त्यानंतर नांदेडला आल्यावर त्यांनी अमृतपथ बाल रुग्णालय सुरू केले. त्यांच्या पत्नी डॉक्टर चेतना गोपछडे या देखील स्त्रीरोग तज्ज्ञ आहेत. ajit gopchade भाजपचे निष्ठावंत कार्यकर्ते तर आहेतच, त्याचबरोबर एक कारसेवकही आहेत. रामजन्मभूमी आंदोलनातही त्यांनी आपले योगदान दिले. कारसेवेच्या वेळी बाबरी ढाचा पाडणाऱ्यांमध्ये एक हात डॉक्टर गोपछडेंचा होता. हा फोटो पहा. यात हातात भगवा घेऊन उत्साहाने बाबरीच्या घुमटावर उभे असलेल्या कारसेवकांपैकी एक डॉक्टर गोपछडेच आहेत. अशा या तळागाळातील सामान्य कार्यकर्त्याला भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाने राज्यसभेच्या रिंगणात उतरवलंय आणि भाजप हा पक्ष तळागाळातील काम करणाऱ्या कार्यकर्त्यांचा पक्ष आहे हा संदेश पोहोचवला. विशेष म्हणजे राज्यसभा उमेदवारीची घोषणा झाली तेव्हा देखील गोपछडे हे भाजपच्या गाव चलो अभियानात होते. अद्याप काही दिवस हे काम आपल्याकडे असून त्यात आम्ही स्वतःला झोकून देणार आहोत अशी प्रतिक्रिया त्यांनी व्यक्त केली. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, लाईक करा आणि MahaMTBच्या Youtube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.